आमचे ज्येष्ठ पत्रकार सन्माननीय दिलीप दादा जैन जरी ग्रामीण भागात आंबे वडगाव गावचे असले तरी यांचा संपूर्ण पाचोरा तालुका आणि जळगाव जिल्ह्यामध्ये एक चांगला दबदबा आहे. याला कारण आहे, पत्रकार नावाने लोक तोंड वेंगाडतात, पिडतात, पण दिलीप जैन यांनी आपल्या 40 वर्षाच्या पत्रकारितामध्ये आपलं चारित्र्य आणि पावित्र्य टिकवलेलं आहे. जरी पत्रकार श्रीमंत झाला नाही, फक्त आता तोंडाशी जरी त्यांची लढाई होत असली, पण दिलीप जैन यांनी पत्रकार म्हणून, छायाचित्रकार म्हणून, समीक्षक म्हणून, टीकाकार म्हणून एक खूप चांगली भूमिका पाचोरा तालुक्यामध्ये आणि त्याचप्रमाणे जळगाव जिल्ह्यामध्ये निभावलेली आहे. म्हणून आमची महाराष्ट्र जागृत जनमंचची टीम मुद्दामून जळगाववरनं या ठिकाणी आलेली आहे पाचोऱ्याला आणि आम्ही त्यांचं या ठिकाणी एक शुभचिंतन करतो की आज 63 वर्ष झाले, जरी या अवस्थेमध्ये असले, त्यांना जरी समजा आर्थिक आणि शारीरिक फारशी मदत होत नसली तरी त्यांची बौद्धिक आणि नैतिक बळ एवढं मोठं आहे. मला असं वाटतं की दिलीप जैन हे माझ्या जळगाव जिल्ह्यामध्ये खरे पत्रकार आहेत आणि मी आज त्यांना या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना दीर्घायुष्य चिंततो, कारण मला त्यांची गरज आहे. असा पत्रकार माझ्या समाजामध्ये, माझ्या जिल्ह्यामध्ये, माझ्या तालुक्यामध्ये असला पाहिजे आणि म्हणून आज मुद्दाम मी दिलीप दादा जैन यांना शुभचिंतन करतो. आणि तुमचा जो वारसा जो आहे, मला नाही वाटत की तुम्ही बदलणार. सतयुग असो, द्वापरयुग असो का कलियुग असो, पण आमचे दिलीप जैन बदलले नाही. याला म्हणतात माणूस युगाबरोबर नाही, युग माणसाबरोबर चाललेला आहे. आणि म्हणून मी दिलीप जैन यांना या ठिकाणी भेटायला आलेलो आहे. आणि असं पावित्र्य इतर बांधवांनी पण टिकवलं पाहिजे. त्याचं कारण असं असतं, आमच्या राजकारणामध्ये, आमच्या समाजकारणामध्ये, आमच्या धर्मकारणामध्ये पत्रकार बांधव 75% बातमी तुम्ही पेड सर्व्हिस म्हणून छापा, पण किमान कुठेतरी सज्जन माणसाच्या चांगल्या कामाला एक चतकोर जागा राहू द्या. जसे तुम्हारे दिल में कुछ तो भी थोडी जगह रहना चाहिए ऐसा बोलते, तशी आमच्यासाठी सज्जनांसाठी तुम्ही कुठेतरी पेपरची एक चतकोर पान जर समजा छापलं तर मला असं वाटतं की पत्रकार बांधवांनो, आम्ही तुमचे बांधील आहोत, आमचे तुमचे ऋणी आहोत आणि हे ऋण समाज नेहमीच तुमचं स्मरणात ठेवेल. आणि म्हणून आज मी दिलीप जैन यांना एक शुभेच्छा देतो आणि पत्रकार बांधवांना सांगतो की दिलीप जैन हे साधे पत्रकार नाही आहेत, ते आमच्या जिल्ह्याचे एक आदर्श आहेत. ते आमच्यात असतील नसतील, पाचोऱ्याला असतील किंवा जळगावला असतील किंवा आंबेवडगावला असतील, पण मला असं वाटतं, मला त्यांच्याशी नेहमी बोलावं असं वाटतं. कुठेतरी दिव्यत्वाची जेथ प्रचिती, दिलीप जैन तेथे हात माझे जुडती. धन्यवाद.